नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचा आपला भाग चालला एकावन्नावा, परचा कौ अंग. दोहे आपण घेणार आहोत एक आणि दोन. हे प्रकरण चालू आहे आपलं पाचवं. परचा, परचा म्हणजे परिचय. या प्रकरणात कबीरांनी आत्मा आणि परमात्म्याच्या महामिलनाचा आणि ब्रह्माच्या स्वरूपाचा परिचय करून दिलेला आहे. प्रथम आपण कबीरांचा दोहा ऐकूयात. पहिला.
कबीर तेज अनंत का मानव उगी सूरज सेणी, पति संग जागी सुंदरी कौतुक दीठा तेणी. कबीर तेज अनंत का मानव उगी सूरज सेणी, पति संग जागी सुंदरी कौतुक दीठा तेणी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अनंत म्हणजे परमात्मा, सेणी म्हणजे श्रेणी किंवा सेना, पती म्हणजे स्वामी ब्रह्म, सुंदरी पत्नी अर्थात आत्मा, दीठा दृष्टीगत. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की ते अनंत तेज जणू काही सूर्याच्या शृंखलेप्रमाणेच आहे, अनंत सूर्याप्रमाणेच आहे. प्रियतमाबरोबर सुंदरी जागी झाली तेव्हा तिने हे कौतुक पाहिलंय. म्हणजे तत्वज्ञान झाल्यावर ब्रह्मप्रकाशाचा साक्षात्कार होतो. आत्मा आणि परमात्मा यांच्या मिलनाचं वर्णन अनेक संतांनी पती पत्नीच्या मिलनाच्या रूपकानेच केलेलं आहे. आत्मा म्हणजे जणू काही पत्नी आणि परमात्मा म्हणजे जणू काही पती. पत्नी जशी पतीशी एकरूप होते तसाच आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो. त्या परमात्म्याचं तेज कसं आहे त्याचं वर्णन करताना कबीर सांगतात की ब्रह्माच्या तेजाचं परिमाण अनंत आहे. तो प्रकाशाचा समूह आहे, म्हणजेच जणू काही अनेक सूर्य एका स्थानी उदित झालेले आहेत. विश्वरूप दर्शन प्रसंगी सुद्धा संजयाने गीतेत हजारो सूर्य एकदम उदित झाल्यावर जसं तेज दिसावं तसं विश्वरूपाचं तेज दिसत होतं असंच वर्णन केलेलं आहे. आणि इथेही कबीर सूर्याची सेना जणू काही उदित झालेली आहे असं म्हणतायत. त्या अनंताचं तेजही अनंतच आहे.
पुढे सांगतात की पतीसह जाग्या असणाऱ्या पत्नीने ते अद्भुत कौतुक पाहिलेलं आहे. पती म्हणजे परमात्मा आणि पत्नी म्हणजे आत्मा. पत्नी म्हणजे आत्मा जागृत झालेला आहे. अज्ञानाची रात्र संपलेली आहे आणि ज्ञानरूप प्रकाश त्याला प्राप्त झालेला आहे. ज्ञानस्वरूप परमात्म्याची त्याला भेट झालेली आहे. या दोह्याचा योगपर जर अर्थ करता येईल आपण जर बघितलं तर पत्नी ही कुंडलिनी जागृत झाल्यावर ती सुषुम्ना मार्गाने वर चढत जाऊन सहस्त्रारात स्थित झालेली आहे आणि सहस्रारातील ब्रह्मप्रकाशाशी ती एकरूप झालेली आहे. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
तेज अनंत त्या ब्रह्माचे उगवे सूर्याची सेना, कौतुक पाही तीच जी का पती संगे जागे ललना. तेज अनंत त्या ब्रह्माचे उगवे सूर्याची सेना, कौतुक पाही तीच जी का पती संगे जागे ललना.
ते अनंत तेज कसं होतं त्याबद्दल आपला अनुभव सांगताना कबीर दुसरा दोहा ऐकवतायत.
कौतिक दीठा देह बिना रवि ससी बिना उजास, साहिब सेवा माही है बेपरवाही दास. कौतुक दीठा देह बिना रवि ससी बिना उजास, साहिब सेवा माही है बेपरवाही दास.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूया. कौतुक म्हणजे आश्चर्य, दिठा म्हणजे पाहिलं, देहबिन म्हणजे निराकार, उजास म्हणजे उज्ज्वल प्रकाश, बेपरवाही निश्चल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. एक आश्चर्य पाहिलं की ते अनंत तेज देहबिन, देहबिन म्हणजे अशरीरी निराकार होतं. सूर्य आणि चंद्राशिवायच तिथे प्रकाश होता. प्रभू सेवेमध्ये रत निश्चिंत सेवक ते तेज पाहू शकतो. त्या अनंत तेजाचं वर्णन या दोह्यात कबीरांनी केलेलं आहे. दिवसा प्रकाश सूर्य देतो तर रात्री चंद्रप्रकाश देतो. प्रकाश देणारी एखादी वस्तू जर असेल तरच तिचा प्रकाश दिसेल. सूर्य आणि चंद्र यांच्या गैरहजेरीत दिवा प्रकाश देण्याचं काम करतो. पण कबीर सांगतात की निरामय परमात्म्याचा तो अनंत प्रकाश सूर्य चंद्राशिवायच होता, म्हणजेच तो स्वयंभू होता.
सर्वसामान्य जनांना त्या प्रकाशाचा अनुभव येणार नाही. असा अनुभव येण्यासाठी प्रभूच्या सेवेतच रत झालं पाहिजे, त्या परमात्म्याशी एकरूप झालं पाहिजे आणि मगच त्याला निश्चितपणे त्या परमात्म्याचा अनुभव येतो. स्वामींच्या सेवेत दास निश्चिंत झाला आहे असाही दुसऱ्या चरणाचा अर्थ काही टीकाकारांनी केलेला आहे. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
सांगू काय कौतुक तेजाचे, शशी सूर्या विण प्रकाश. परमात्म्याशी एक रूप तर पाहू शके तो दास. सांगू काय कौतुक तेजाचे, शशी सूर्या विण प्रकाश. परमात्म्याशी एक रूप तर पाहू शके तो दास.
ह्याबरोबरच आपण आपला एक्कावन्नावा भाग इथे संपवणार आहोत.